अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे सहा मे दोन हजार चोवीस, श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. तर गुरुचरित्राचं पारायणाची सांगता कशी करायची किंवा उद्या काय स्वामींची सेवा करायची, श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी कशी साजरी करायची त्याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, महाराजांनी सांगितले की मैं गया नहीं जिंदा हूँ. जसं आपण दत्त जयंतीचा सप्ताह जसा उत्साहामध्ये आपण साजरा करत असतो तसा आपण हा करत नाही, कारण कुठे ना कुठे महाराज आपल्याला सोडून गेले असं आपण म्हणू शकत नाही, कारण महाराज चराचरामध्ये आहेत. महाराजांनी तसं दाखवून दिलेलं आहे. महाराजांनी आपल्याला तशी प्रचिती प्रत्येक सेवकांना दिलेली आहेच. तर पण आपण मनामध्ये आपल्या कुठे ना कुठे असतंच. तर आपण त्या दिवशी म्हणजे आता उद्या महाराजांची को कोणी असो, आता तुम्हाला सात दिवसामध्ये कोणतीच सेवा नाही झाली, कोणतीच झाली नाही आहे, पण महाराजांना तुम्ही गुरु केलेला आहे. महाराजांच्या पुण्यतिथी दिवशी तुम्हाला गुरूंची आपल्या सेवा करायची आहे, जास्तीत जास्त सेवा करायची आहे. ह्या सात दिवसामध्ये तुम्ही काहीही तुम्ही केलेली नाही आहे, तर तुम्ही उद्या नक्की करा. तर काय करायचं तुम्हाला, तर पहिलं सांगते गुरुचरित्राचं पारायणची सांगता कशी करायची. ज्या माता भगिनी किंवा पुरुष मुलं जे कोणी केंद्रात बसते बसलेले असतील त्यांना काही करायची गरज नसते, कारण तिथे सगळ्या विधी वगैरे होत होत्यात. पण घरी आपण बसलेला असतो तर घरी तुम्हाला नैवेद्य करावा लागतो, आरती करावी लागते. जर तुम्ही घरी बसलेले आहात तर तुम्हाला साडेदहाच्या आरती साडेदहाच्या आर साडेदहापर्यंत तुम्हाला आरती करायची आहे नैवेद्य दाखवून. तर नैवेद्यामध्ये तुम्हाला चार ताटं तयार करायची आहेत. एक ताट कधीही गुरुचरित्राचा ग्रंथ आपण पारायण करतो आणि त्या ग्रंथाला आपण नैवेद्य दाखवतो, ग्रंथापुरता कधीच नैवेद्य दाखवायचा नाही. चार ताटं तयार करायची. आपण जसे आपण स्वतःला चार ताटं आप सॉरी आपण जसं स्वतःला आपण ताट वाढून घेतो तसं सेम चार ताटं तयार करायची. पूर्ण स्वयंपाक यथाशक्ती काहीही करू शकता. कांदा लसूण सगळं भाज्या वापरून तुम्ही भा स्वयंपाक उद्या करायचा आहे. चार व्यवस्थित ताटं तयार करायची. एक गोडाचा पदार्थ काहीतरी त्याच्यामध्ये महाराजांच्या आवडीचा ठेवा. घेवड्याच्या शेंगाची भाजी पण त्याच्यामध्ये ठेवायला विसरू नका. त्याच्यानंतर ता चार ताटं तयार करायची, ग्रंथ व्यवस्थित मांडायचा आणि धूप दीप दाखवायचा. ताट खाली ठेवताना एक मंडळ घालायचं. मंडळ म्हणजे चौकोन, भरीव चौकोन काढायचा, प्रत्येक ताटाखाली काढायचा, त्याच्यावर ताट ठेवायचं, ताटामध्ये तुळशीपत्र ठेवायची. कोणताही नैवेद्य देवांना दाखवताना तुळशीपत्र दाखवल्या ठेवल्याशिवाय दाखवायचा नाही, तसा तो म्हणजे स्वामी ग्रहण करत नाही, त्याच्यामुळं तुळशीपत्र ठेवायचं. तर हे चार ताटं कशा कशामुळे, तर बघा, एक ताट म्हणजे ग्रंथाचा, एक गाईचा असतो, एक दत्त महाराजांचा आणि एक आपल्या कुलदेवीचा. हे असे हे चार ताटं आपल्याला ठेवायचे आहेत.
तर हे चार ताटं ठेवल्यावर जो गाईचा ताट ताट आहे ते तुम्हाला जर गाय असेल तर तुम्ही ते ते ताट गाईला नेऊन चारू घालू शकता तुम्ही, किंवा तुम्ही घरी पण खाऊ शकता. बाकी चारही ताट तुम्ही घरी खायचे. गाय जर भेटली तर तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. किंवा तुम्हाला जर असं वाटलं तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही काही शिधा दान करू शकता, कारण दानाला आदन अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. एखाद्या गरिबाला तुम्ही खाऊ घालू शकता. काय माहिती की त्याच्या रूपामध्ये महाराज तुमच्या घ घरचं जेवण जेवतील, कारण महाराज कोणत्या रूपात कोण कुठं कसं दर्शन देतील आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळं आपण दान धर्म धर्मही तितकाच केला पाहिजे. तर तुम्हाला होईल तेवढं तुम्ही उद्या म्हणजे जसं जमेल यथाशक्ती तुम्ही दान पण करा. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवल्यावर नैवेद्य दाखवताना गायत्री मंत्र म्हणायचा, अगोदर धूप दाखवायची, दीप ओवाळायचा, तुपाचा दिवा आणि पूर्ण ताटांना तीन वेळेस तुळशीचं पान घेऊन ओवाळायचं, गायत्री मंत्र म्हणायचा आणि नंतर आरती करायची. जसं केंद्रात पंचआरती होते तसे सेम आरती करायची. घरातल्या स सर्व सदस्यांनी एकत्र म्हणून आरती करायची आणि आरती झाल्यावर नंतर मग नैवेद्य घरच्यांनी खायचा, गाईचा गाईला खाऊ घालायचा. त्याच्यानंतर एखाद्या जोडीला पण तुम्ही जेवू घालू शकता किंवा ब्राह्मणाला जेवू घाला, किंवा नाहीच कोणी जेवलं तर मग कमीत कमी ब्रा ब्राह्मणाला शिधा तरी द्या तुम्ही, किंवा एखाद्या गरिबाला तुम्ही काहीतरी दान द्या, जेणेकरून जे पारायणाचं पुण्य तुम्हाला मिळेल. त्याच्यानंतर उद्या सेवा काय करायची बघा, आपण खूप सेवा करतो पण अशा प्रसंगी आपण सेवा करत नाही, कारण आपल्याला आपण कामं आपल्याला खूप असतात, आपण थोडासा पण वेळ काढत नाही. बघा, इतर वेळेस सेवा तुमची तुम्ही करता, पण अशा वेळेस पण तुम्ही सेवा करायला पाहिजे. तर ह्या सात दिवसामध्ये तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नाही केलं, तुम्ही प्रहर नाही केले, तुम्ही याग नाही केला, तुम्ही काहीच केलं नाही, तर तुम्ही उद्या मात्र नक्की करा. तर काय करायचं तुम्हाला, उद्या स्वामींची पुण्यतिथी आहे म्हणून तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं पूर्ण पारायण तुम्हाला करायचं आहे. एकवीस अध्याय पूर्ण पठण त्याचे करायचे आहेत. एक पारायण तुम्हाला त्याचं करायचं आहे. केंद्रात सामूहिक पद्धतीने करू शकता. केंद्रात केलं तर घरी करायची गरज नाही, दिवसभरातून तुम्ही कधीही करू शकता किंवा घरी पण तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर अकरा माळी स्वामींचा जप करायचा. त्याच्यानंतर तारक मंत्र स्वामींचा किती छान आहे, आपण जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्याला किती धीर वाटतो, असं वाटतं साक्षात महाराज आपल्या सोबत आहेत. तर त्याच्यासुद्धा पण तुम्ही एक वेळेस किंवा अकरा वेळेस तुम्ही कमीत कमी करा, कारण एक एकदा तारक मंत्र म्हणायला फक्त एक दीड एक दीड मिनटं लागतो. तर असं तुम्हाला त्याचं पठण करायचं आहे.
तारक मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर महाराजांची मूर्ती बघा, बऱ्याच जणांकडे महाराजांची मूर्ती आहे, तर उद्या महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. श्रीसूक्त म्हणायचं, श्रीसूक्त म्हणून आणि पुरुष सूक्त म्हणून, हे दोन सूक्त म्हणून तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. मार मूर्ती व्यवस्थित पुसायची, देव्हाऱ्यात ठेवायची, नवीन वस्त्र मूर्तीला घालायची. त्याच्यानंतर तुम्ही जर पारायणाला नाही बसलात तर तुम्ही घरच्या घरी तुम्ही महाराजांना नैवेद्य दाखवू शकता किंवा नुसता शिरा जरी करून महाराजांना दाखवला तरीही हरकत नाही, पण महाराजांना उद्या नैवेद्य मात्र नक्की दाखवा. तर तुम्हाला अशी साधी सिंपल स्वामींची पुण्यतिथी साजरी करायची आहे. जास्त काही करायचं नाही, फक्त सेवा जितकी होईल तुम्हाला तितकी सेवा करायची आहे. जवळपास केंद्र असेल तर आरती तिथे त्रिकाळ आरती होते, एखादी आरती जाऊन अटेंड करा तिथे, तर नक्की करा. तर आपल्या गुरूंची सेवा बघा, गुरूंची साथ आपल्याला मिळावी, गुरूंचं पावलं पावली गुरूंनी आपल्यासोबत राहावे. त्यासाठी बरेच जण काय करतात, महाराजांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु करतात, पण नंतर त्यांची सेवा करत नाही, त्यांना केंद्रात दर्शनाला त्यांच्या येत नाही, नंतर त्यांना वि म्हणजे विसरून जातात. असं नाही करायचं. तुम्ही गुरु केलं तर कमीत कमी त्यांची मा एक माळ जप का होईना किंवा ते एक दिवसातून एकदा का होईना त्यांची आठवण तुम्ही काढलीच पाहिजे. तर उद्या आपल्या गुरूंची पुण्यतिथी आहे, तर तुम्हाला उद्या जास्तीत जास्त सेवा करायची आहे गुरूंची आपल्या, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.